सहलीला निघालेली बस खड्ड्यात कोसळली, एक विद्यार्थी ठार. मोठी घटना घडली. शंकरनगर नागपूर येथील सरस्वती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची सहल बस खड्ड्यात कोसळून झालेल्या अपघातात एक विद्यार्थी ठार झालाय, तर सुमारे 8 ते 10 विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास MH 40 Y 7350 क्रमांकाची ट्रॅव्हल्स हिंगणी मार्गावरून देवळी पेंढरी गावासमोर घाटात सर्वात मागे असलेली बस वळण घेताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने उलटून खड्ड्यात कोसळली. बसमध्ये 52 विद्यार्थी, एक शिक्षक आणि एक केअरटेकर असे 54 होते. यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मार लागलाय. यातील 44 विद्यार्थी एम्स रुग्णालयामध्ये तर 7 विद्यार्थी दुसऱ्या दवाखान्यात आहे. एका 15 वर्षीय विद्यार्थिनीचा यात मृत्यू झालाय. किरकोळ जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. लोकांनी अपघातग्रस्त बसमधील विद्यार्थ्यांना मदत केली. अपघाताची माहिती मिळताच हिंगण्याचे ठाणेदार जितेंद्र बोबडे हे ताफ्यासह पोहोचले आणि त्यांनी जखमी विद्यार्थ्यांना रुग्णालयात नेण्याची व्यवस्था केली. अपघात होताच रस्त्यांनी येण्या जाणाऱ्यांची गर्दी केली होती, त्यामुळे रस्त्यांवर वाहनांची गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. पालकांनी रुग्णालयाकडे धाव घेतली. सरस्वती माध्यमिक विद्यालयाच्या 5 बसेस विद्यार्थ्यांना घेऊन वर्धा जिल्ह्यातील बोरधरण येथे जात असताना एक बस देवळी पेंढरी परिसरात खड्ड्यात कोसळली. अपघाताची माहिती मिळताच विद्यार्थ्यांच्या पालकांनी एम्स रुग्णालयात धाव घेतली आहे. अनेक पालक सकाळी रुग्णालयात पोहोचले व आपापल्या मुलांची विचारणा शिक्षकांना करीत होते. त्यामुळे रुग्णालयातही गोंधळ उडाला होता. तर गावकऱ्यांची आक्रमक भूमिका. हिंगणी रस्त्यावरनं कवडकडे जाताना पेंढरी देवळी गावाजवळ अपघात प्रवण वळण आहे. त्या वळणावर गेल्या 3 वर्षात 280 पेक्षा जास्त अपघात झालेले आहे. तर गेल्या महिन्यात 8 अपघात झाले आहे. हा वळण रस्ता गेल्या महिन्यात 8 अपघात झाले आहे. हा वळण रस्ता सरळ करण्यासाठी गावकऱ्यांनी वारंवार निवेदन देत प्रयत्न केले, परंतु सार्वजनिक बांधकाम आणि वन विभाग यांच्यात वाद सुरू आहे. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम रखडलेलं आहे. हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा रस्ता बंद करू असा आक्रमक पवित्रा पेंढरी देवळी गावकऱ्यांनी घेतला आहे. Bureau reporter Ashwin Bondade, Navswarajya news संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.